Bhiwandi तालुका ग्रामपंचायत काल्हेरचे भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण व माजी सरपंच श्री छत्रपती पाटील साहेब यांच्या निवासस्थानावर दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीही 10 दिवसीय गणपती बाप्पा विराजमान झाले आणि पूर्ण पाटील परिवार उपस्थित राहून गणपती बाप्पाची आरती करण्यात आली.
नमस्कार माझा श्री सद्गुरु.
गेले म्हणजे आमच्या वाडवडिलांपासून 50 वर्षापासून म्हणजे आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतात. वर्षातून एकदाच येतो, पण आम्हाला खूप असा आनंद होतो. आम्ही आमचे सारे कुटुंब एकत्र मिळून आम्ही आनंदाने रात्री जागरण, गाणी आणि हरिपाठ, भजन रोज आमचं चालू असते. सर्व आमच्या ग्रामवासीय भिवंडीवासियांना गणपती, मी साऱ्या भारतवासियांना, <laughs> भिवंडीवासियांना, काल्हेरवासियांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गणपती बाप्पाच्या कृपेने जी आम्हाला ट्रॅफिक समस्या आहे ती लवकरात लवकर सुटू दे, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.